ही आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची यशोगाथा. हा आहे आमचा तेजोमय इतिहास. आजही हा इतिहास बुलंद ठेवण्यासाठी झगडत आहे सह्याद्री प्रतिष्ठान. आम्ही अंगी बाणवला हा महाराष्ट्राचा मराठी बाणा, जिथे शिवप्रभूंचा इतिहास ज्वलंत आहे, ज्याच्या उन्नत शिरावर सह्याद्रीचा कीर्तिमान मुकुट शोभतो आहे आणि ज्याच्या पायावर नित्य अरबी सागर अभिषेक करतो आहे, असा हा आमचा महाराष्ट्र. आजही आमच्या नसानसात तो लावा उफाळतो, जेव्हा आम्ही गरजतो एकच महामंत्र, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!